अतिशय जबरदस्त माहिती. तीस ऑक्टोबरची सर्वात मोठी अपडेट बहिणींसाठी आहे. सर्व लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये वाटप. स्वतः महिला व बाल विकास विभागाच्या माध्यमातून महिलांना मोठे आवाहन करण्यात आलेले आहे. काय आवाहन करण्यात आलेले आहे हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यातील लाखो महिलांना आर्थिक बळ देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या चर्चेत आहे. बहिणींनो, केव्हाही कधीही नेहमी लाडकी बहीण योजना चर्चेतच राहते, कारण की लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वात जास्त लाभार्थी महिला आहेत. कारण या योजनेचा लाभ नियमितपणे मिळावा आणि प्रक्रियेत संपूर्ण पारदर्शकता यावी यासाठी सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. बहिणींनो, व्हिडिओ पाहत चला, निर्णय काय असणार आहे ते पण आपण पुढे पाहणार आहोत. आता सर्व लाभार्थी महिलांसाठी केवायसीची प्रक्रिया दरवर्षी अनिवार्य करण्यात आलेली आहे. बहिणींनो, लक्षात घ्या, तुम्ही जर या वर्षी केवायसी केली तर तुम्हाला पाच वर्ष लाभ मिळेलच असं नाहीये. आता तुम्हाला दरवर्षी केवायसीची प्रक्रिया करावी लागणार आहे. बहिणींनो, तुम्ही जर केवायसी केली नाही तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. राज्यातील लाखो महिलांना आर्थिक बळ मिळतं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने सुरू झालेल्या या योजनेत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. मात्र अनेक महिलांना लाभ मिळण्यास तांत्रिक अडचणी येत होत्या. भरपूर लाडक्या बहिणींचे प्रश्न होते, आम्हाला पैसेच आले नाही. आता ज्या लाडक्या बहिणींचे पैसे आलेले नव्हते त्यांचे पैसे आता आलेले आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर खरोखरच या योजनेमध्ये पात्र असाल तर तुमचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता सुद्धा आलेला असेल. पण बहिणींनो, महत्त्वाचं म्हणजे आता ई केवायसी ची प्रक्रिया. काही जणींची माहिती अपुरी होती तर काहींची पडताळणी अपयशी होती. या सर्व तांत्रिक अडथळ्यांवर मात करण्यासाठी महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्वतः पुढाकार घेत सर्व्हर आणि प्रणालीमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. आदितीताई तटकरे यांनी मंत्रालयात घेतलेल्या बैठकीत सांगितलंय, या योजनेमध्ये पारदर्शकता राखण्यासाठी आणि कोणत्याही लाभार्थ्यांना गैरसोय होऊ नये म्हणूनच केवायसीची प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे. कोणत्याही बहिणींची गैरसोय होऊ नये म्हणून ही केवायसीची प्रक्रिया ही प्रक्रिया सोपी आणि सुलभ करण्यात आलेली असून सर्व लाडक्या बहिणींनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी केवायसीची प्रक्रिया पूर्ण करावी. सर्व लाडक्या बहिणींनी लक्षात घ्या, केवायसी प्रक्रियेची शेवटची मुदत आहे अठरा नोव्हेंबर.
बहिणींनो, लक्षात घ्या, सर्व लाडक्या बहिणींनी अठरा नोव्हेंबर पर्यंत KYC करायची आहे. तुम्हाला मी सांगितलेलं आहे, तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा KYC करू शकता. KYC बाबतचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर सुद्धा उपलब्ध आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि दोन मिनिटात तुमची KYC ची प्रक्रिया करू शकता. जर तुम्हाला जमत नसेल, नेटवर्कचा इश्यू असेल, जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही माई सेवा केंद्रामध्ये सुद्धा KYC ची प्रक्रिया पूर्ण करू शकता. फक्त बहिणींनो, तारीख लक्षात ठेवा, अठरा नोव्हेंबर पूर्वीच तुम्हाला KYC ची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. बहिणींनो, नोव्हेंबर महिना सुरू होत आहे, तारीख जवळ येत आहे. लवकरात लवकर तुमची KYC ची प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन महिला व बाल विकास विभागाने दिलेले आहे. या प्रक्रियेसाठी सरकारकडून अधिकृत संकेतस्थळ सुरू करण्यात आलेले आहे. हे संकेतस्थळ अठरा अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यात आलेले असून दोन महिन्याचा कालावधी लाभार्थी महिलांना देण्यात आलेला होता. राज्यातील बहुतांश महिलांची KYC ची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे आणि आता अठरा नोव्हेंबर पर्यंत KYC ची मुदत देण्यात आली आहे. बहिणींनो, अठरा नोव्हेंबर पर्यंत KYC पूर्ण करा. आणि महत्त्वाचं म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कधी येणार?